ठाणे शहरात पाण्याची टंचाई भासू लागल्यानंतर कळव्याचा पाणीसाठा ठाण्याला वळवण्यात आल्यानं कळव्यात मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जात आहे. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाग, नताशा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी प्रभाग समिती कार्यालयासमोर मडके फोडून निषेध व्यक्त केला. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सत्तावीस लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन सहाशे सोळा दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोठा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. ठाणे महापालिका क्षेत्राचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले. वाढत्या नागरीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणी पुरवठा होत असल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवते. त्यातच कळव्याला होणारा पाणी पुरवठा आता ठाण्यात वळवण्यात आला असल्यानं कळवा, खारेगाव, विटावा आणि डोंगरीतील परिसरात सर्वसामान्य जनतेला दैनंदिन जीवनासाठी पुरेल एवढा सुद्धा पाणी ठाणे महानगरपालिकेतर्फे देण्यात येत नाही. तसंच जे पाणी सोडण्यात येत आहे ते गढूळ स्वरूपाचं आहे. पाण्याचा प्रश्न हा सर्वसामान्य जनतेला जीवन मरणाचा प्रश्न झालाय. त्यामुळे प्रशासनाला जागं करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. या आंदोलकांनी रिकामी हंडे घेऊन पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच प्रभाग समितीसमोर मडके फोडून निषेधही केला. यावेळी नताशा आव्हाड यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. एकीकडे ठाण्यात उड्डाणपुलांना रंगरूपटी करण्यात येत आहे, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज तर ठाणे महापालिकेला भागवता येत नसेल तर कसं होणार? ठाण्यात जास्तीत जास्त पाणी दिलं जात असेल आणि कळव्याला पाणी दिलं जात नसेल तर फक्त ठाण्यातच माणसं राहतात का, असा सवालही नताशा आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
सत्ताधारी मशगूल आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे कळव्यातील लोकांच्या महत्त्वाच्या पाण्याच्या प्रश्नावरती आज रस्त्यावर उतरले, काय सांगाल?
आज या ठिकाणी फोडाफोडीच्या धंद्यापेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर मग आम्ही फोकस करतो आहे. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा एक महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात न नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स म्हणून का काढून देऊ शकतात, पण पाण्यात जो पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मे मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं? कारण मे महिने मे महिन्यात फुल पाणी होतं, कारण जूनमध्ये जो आमचं पाणी आहे तो ठाण्याकडे वळवला गेलेला आहे. आमचं स्टेमचं जो पाणी आहे तो ठाण्याला पुरवठा आणि जो एम I D सीचे एकच टाकी आहे, त्या एका टाकीचा पाणी पुरवठा आमच्या कळव्या गावात किती होणार आहे याचा विचार करून आयुक्तांनी करायला हवा आणि पाण्याचं नियोजन करायला पाहिजे. पाण्याचे नियोजन केले तर नक्कीच कळव्याला पाणी मिळेल असं माझी आशा आहे.